हुशार चपळ खट्याळ आमची कन्या, हा घरातील गणिते सोडवित चुटकीने लावण्या. लय भारी सूरत न्यारी, घरी दारी हण शेजारी, नटखट ही चटपट ही स्मार्ट ही बहुगुणी आवडे सर्वांना. ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या.
आजी, अहो अहो काय काय खाताय हे?
काय काय साबुदाण्याची खिचडी.
हो पण का खाताय?
का काय माझा उपास आहे ना, इतके वर्ष मी साबुदाण्याची खिचडीच खातेय.
झालं सगळ्या डाएट प्लॅनवर पाणी द्या. हे ठेवा, बाजूला ठेवा. अहो मला सांगा, आपण उपवास का करतो?
का?
अहो आपल्या पोटाला एक दिवस आराम मिळावा म्हणून करतो ना. हा, अहो हे साबुदाणा वगैरे जड वस्तू आहेत, त्या आपल्या शरीरात पचत नाही.
अरे बापरे, पण आता इतके वर्ष मी उपासाला साबुदाण्याची खिचडीच खात आली, मग काय खायचं?
अहो आजी, लाईट गोष्टी खायच्या, जसं की फळं खायची, ज्यूस प्यायचा, वाटलंच तर दूधही प्या. हा पण चहा वगैरे नको आजी. उकडलेली रताळी खा, या गोष्टींना लाईट आहे पचायला. हा
बरं झालं बाई तू सांगितलंस, नाही तर आमच्याकडे म्हणतात एकादशी आणि दुप्पट खाशी. <laughs> म्हणून आम्ही
नाही खायचं, चहाही नाही आणि खिचडीही नाही.
अग अरे बापरे, घेऊनच गेली. जाऊ दे, नशीब पाणी ठेवलं.
हम्म
थोडी का होईना खाल्ली मी.
हम्म, बोला.
काय काय झालं? माझ्याशी बोलणार होतात ना? मग बोला.
काय बोलायचं? नाही, बोलण्यासारखं काही बाकी राहिलंय का आता?
बरं, नका बोलू.
अगं म्हणजे ही वेळ आमच्या घरात आमच्यावरच यावी?
बरोबर आहे. मला सांग, आतापर्यंत बिचारी वहिनी इतकं चांगलं जेवण करत होती, आपण सगळे मिळून ते पोटभर खात होतो, मग आताच काय झालं?
आत्तू, अगं मुळात पोटभर जेवण करणं हेच चुकीचं आहे. अगं आपण जेवढं खातो ना तेवढी गरज आपल्या शरीराला नसतेच. योग्य प्रमाणात संतुलित आहार घ्यावा.
दोन फुलके आणि वरण हा संतुलित आहार आहे. पर भात घेतला तर त्या दोन फुलक्यांमधला एक फुलका काढून घेणार आणि भात देणार तो किती? फक्त पन्नास ग्रॅम. त्या पन्नास ग्रॅमवर वरण ओतावं तर त्या भाताचे दाणे त्या वरणावर तरंगतात. माणसं म्हणतात ना, चला दोन घास खाऊन घेऊया. या धनश्रीमुळे ना आपल्या ताटामध्ये दोनच घास मिळायला लागलेत.
मामा, अरे धनश्री असं वागतीये, त्यामागे काहीतरी कारण असेल की नाही?
काय कारण असेल?
हेच की आपण जगण्यासाठी खावं, खाण्यासाठी जगू नये.
अनु, म्हणजे तुला म्हणायचंय की मी खाण्यासाठी जगतोय?
<laughs> नाही रे मामा, तसं नाही. मला एवढंच म्हणायचं की आपण काय खातो, किती खातो यावर आपलं आरोग्य अवलंबून असतं.
हे माझ्याकडे पण आली होती बरं का ती. म्हणजे त्या दिवशी गुरुवार होता, माझा उपास होता आणि मी नेहमीसारखी साबुदाण्याची खिचडी खात होते. मला पण ती म्हणाली, आजी तुम्ही अजिबात खिचडी खायची नाही. म्हटलं अगं पण मी प्रत्येक जेव्हा उपास करते तेव्हा खिचडीच खाते. मग तिने मला समजवलं, खिचडी ही पचायला खूप जड असते. मग मी तिला म्हटलं मग मग मी काय खाऊ? मग तिने मला समजवलं की तुम्ही फळं खा, दूध प्या किंवा मग रताळी खा. आणि खरं सांगू का, मला ते एकदम पटलं. हं, एकदम.
पटलं ना तुला?
पण आई, ही नाकापेक्षा मोती जड व्हायला लागली हा धनश्री.
मामा, मी खरं सांगू का, व्यायाम आणि आहार हा सगळा आपल्या चांगल्या आरोग्यावर निगडीत असतो.
हा
ठीक आहे, मग तिने ते सगळ्यांच्या कलेने घ्यावं ना.
हा,
अगं आहार पण एकदम असा प्रसाद एवढा करून ठेवलाय. घरात मुलं आहेत की नाही लहान, त्यांना भूक लागते.
हो ना, आम्ही बिस्किट खातो तर बिस्किट काढून घेते, मी सँडविच खातो तर सँडविच काढून घेते.
आम्ही वडापाव आणि चिप्स खात होतो, तेही तिने खेचून घेतले. आम्ही पिझ्झा आणला होता, तो तिने त्या गजोदरला दिला खायला. हो, म्हणून तुम्ही दोघं बाहेर जाऊन खाता का?
नाही.
काय नाही, परवा मी तुम्हाला दोघांना चौकात मोमोज आणि फ्रँकी खाताना बघितलं. मी तेव्हाच या दोघांना बोलणार होते, पण म्हटलं लोकांमध्ये शोभा नको. पण मी त्याचा फोटो काढून ठेवलाय, दाखवू तुम्हाला दोघांना.
काही गरज नाहीये ना अनन्या.
अन्वी, तर तुम्ही बाहेर गेला होतात खायला? <laughs> कसे होते ते मोमोज?
अरे मामा टेस्टी.
<laughs> हे मला का नाही सांगितलं तुम्ही यार?
अरे तू
हा, अगं अनु, काय सांगू तुला, अगं माझ्या तोंडातून खारी बिस्किट काढून घेतलं तिनं. हा, आणि मला केळं दिलं, ते पण केवढस, वेलची केळं एवढूस.
एवढंच ते बरं. मला तिने ती ग्रीन टी दिली. हे बघ, तिने जो काही आहार दिलाय त्याबद्दल माझी काहीही तक्रार नाहीये. तिने संतुलित आहार म्हणून तो आहार कमी केलाय, मला चालेल. पण त्यानंतर तिने माझ्या कोणत्याही गोष्टीत लुडबुड करू नये.
लुडबुड?
हो.
म्हणजे?
म्हणजे मला ती ग्रीन टी आवडत नाही, मला चहा लागतो आणि लागतो म्हणजे लागतोच. मस्त असा दुधाचा स्ट्रॉंग, आणि त्या टॅनिन असेल असेल टॅनिन, मला काही फरक पडत नाही. मला ते काही शरीराला अपाय होतो ना, चालेल, तेही चालेल, पण मला चहा लागतो. असा दुधाचा दीड चमचा साखर घातलेला कडक दुधाचा फक्कड असा चहा लागतो आणि दिवसातून पाच वेळा मी घेतो. मी पिणार आणि पिणारच.
अरे सदा.
बाबा काय हे एवढं चिडताय? अशाने तुमचं बीपी वाढणार नाही का बरं?
ते वाढू दे का?
बाबा,
माझं तर त्या धनश्रीने पिच्छाच पुरवलाय.
आता तुझ्यासोबत काय केलं?
तुम्ही सांगितलं ना मला पालेभाज्या आवडत नाही.
तू पण पालेभाज्या चांगल्या असतात ग आरोग्यासाठी.
हो, पण म्हणून काय जबरदस्ती खायला घालणार? त्या दिवशी तिने कहरच केला, चक्क पालेभाज्यांचे घास म्हणजे तोंडात कोंबले तिने.
अरे बापरे.
बरं झालं. तुम्ही दोघे हसताय काय माझ्यावर?
बरं बरं ठीक आहे. कधी कधी धनश्री चुकीचं वागत असेलही, डाएट बाबतीत अतिरेक करत असेल. पण मला सांगा, ह्या गेल्या पाच सहा दिवसात बळजबरी का होईना तुम्ही सगळे उठून व्यायाम करताय, तिच्याप्रमाणे डाएट फॉलो करताय, त्यामुळे तुम्हाला या पाच सहा दिवसात स्वतःच्या शरीरात काहीतरी फरक जाणवला असेलच की नाही?
हो, म्हणजे फरक निश्चितच जाणवतोय. व्यायाम आणि आहार संतुलित केल्याने जरा असं हलकं वाटतंय, फ्रेश वाटतंय.
हम्म.
अगं अशी चुस्त वाटतंय मला.
हो, म्हणजे मला पण बरं वाटायला लागलंय आता.
चला, म्हणजे सगळ्यांना त्याचा फरक जाणवतोय तर.
अ, हो.
चला मग आता कुणाला काही कंप्लेंट नाही येत ना अजून?
नाही.
<laughs> ठीक आहे, मग आता कुणीही टेन्शन घेऊ नका. उद्या सकाळी बोलेन मी तिच्याशी. <laughs>
अनन्या ही आमची अनन्या.
तर गेले सात आठ दिवस झाले आपण एक्सरसाइज करतोय.
करतोय कुठले, करावं लागतंय.
करायलाच हवी.
हा?
असो. तर गेले आठवड्यापासून आपण रोज सकाळी उठून एक्सरसाइज करतोय, डाएट प्लॅन फॉलो करतोय, सगळं एकदम व्यवस्थित चाललंय. मला तुमच्या सगळ्यांचं ना कौतुक वाटतं. हा, पण मला तुमचं कौतुक वाटतं म्हणून तुम्हालाही माझं कौतुक वाटत असेल असं नाही. मला कळतंय की मी तुमच्यावर जे निर्बंध घातले ते तुमच्यासाठी जाचक आहेत. तुम्हाला दिलेला डाएट प्लॅन तुम्हाला अति वाटतं. पण तुम्हाला सांगू का, मी तुम्हाला जो खाण्यापिण्याचा डाएट प्लॅन दिला होता तो तुम्हाला अति वाटतोय. पण तुम्हाला माहितीये का, आज असेही लोक आहेत जे चोवीस तास डाएट फॉलो करतात, म्हणजे चोवीस तास उपाशी राहतात. हा, एकदा जेवले की डायरेक्ट चोवीस तासानंतर जेवतात, त्याच्यात फक्त पाणी आणि वाटलंच तर कोरा चहा, तोही बिनसाखरेचा.
हो, या डाएट प्लॅन बद्दल ऐकलंय मी भरपूर, आणि याने वजन पण भरपूर कमी होतं म्हणे.
अगदी बरोबर. पण ज्यांना कोणाला हा डाएट प्लॅन फॉलो करायचा असेल ना, त्याने आपल्या फॅमिली डॉक्टरला विचारावं. ज्यांना बीपी आहे, शुगर आहे, त्यांनी तर हा डाएट प्लॅन फॉलो करण्याआधी डॉक्टरांना विचारलंच पाहिजे. मी याचा उल्लेख याच्यासाठी करते की मी दिलेला डाएट प्लॅन तुम्हाला अति वाटतोय म्हणून.
<laughs> हो, मी धनश्रीशी याविषयी बोललीये आणि मुळात तिचं हे म्हणणंच नाहीये की तिने जो डाएट प्लॅन स्ट्रिक्टली फॉलो करायला लावलाय तो आपण फार मोठ्या काळासाठी किंवा कायमस्वरूपी फॉलो करावा.
अच्छा.
तिचं एवढंच म्हणणं आहे की डाएट प्लॅन फॉलो करण्याची मानसिकता आपली तयार व्हावी, बस. आता बघा, आठवड्याभरासाठी तिने आपल्याला फक्त ग्रीन टी प्यायला लावला. का? कारण या आठवडाभरानंतर जेव्हा आपण ब्लॅक टी किंवा कमी दुधाचा, कमी साखरेचा चहा पिऊ ना, तेव्हा तोच आपल्याला उत्तम वाटेल. <laughs> मग चहासोबत आपण टोस्ट, बिस्किट, खारी हे सगळं खातो, ज्यात भरपूर मैदा असतो. या डाएट प्लॅन नंतर आपल्याला चहासोबत पोळीच उत्तम आहे हे लक्षात येईल. मग नाश्त्यामध्ये आपण पोहे, उपमा खातो. आता आपण स्ट्रिक्टली लक्षात ठेवायचं की आपण कमी तेल आणि कमी मिठाचा वापर करायचा. आता राहिला प्रश्न जेवणाचा, तर जेवणात तिने काय सांगितलं होतं?
काय?
फक्त एक पोळी आणि पन्नास ग्रॅम भात. <laughs> अर्थात आम्हाला दोघींनाही माहितीये की हा आहार फारच कमी आहे, पण हा डाएट प्लॅन संपल्यानंतर जेव्हा आपण दोन पोळ्या आणि शंभर ग्रॅम भात खाऊ त्यावेळी आपल्या लक्षात येईल की हा आहार आपल्या शरीरासाठी उत्तम आणि पुरेसा आहे.
हम्म.
<laughs> म्हणजे थोडक्यात काय, तर कायमस्वरूपी ती लक्ष देऊ शकत नाही आपल्याकडे, त्यामुळे या डाएट प्लॅनची आपल्याला सवय व्हावी यासाठी तिने हा सगळा खटाटोप केला.
अगदी बरोबर आहे अनन्या. तुम्ही काय करणार आहे, माझ्या सूचना पाळणार आहात की नाही पाळणार आहात, हा सर्वस्वी तुमचा निर्णय. पण कळत न कळत मी तुम्हाला काही चुकीचं बोलले असेल तर मला माफ करा.
अगं धनश्री, वेडी आहेस का? तू काय माफी मागतेस? उलट तू तुझे काम सगळे मॅनेज करून आम्हाला इथे व्यायाम शिकवायला आलीस, हेच खूप मोठं आहे ग. आणि त्यासाठी आम्ही सगळ्यांनी तुझे आभार मानायला हवेत.
हो, अनन्याचं हे म्हणणं अगदी खरं. या धनश्रीने जे काही आपल्यासाठी केलं त्यात तिचा काही स्वार्थ नव्हताच, हे आपल्या सगळ्यांना मान्य करावं लागेल. हा?
तुम्ही पुढे काय करणार आहात मला नाही माहिती, पण आपल्याला जे आवडत नाही आणि ते आपल्या आरोग्यासाठी चांगलं असेल तर ते ते नक्की खा. डाएट फॉलो करा, एक्सरसाइज करा. आजचा इथला माझा शेवटचा दिवस, उद्यापासून मी नाही येणार.
म्हणजे तू आज जाते?
हो काकू, कामाचा व्याप खूप आहे मला, म्हणून मी नाही राहू शकत इथे.
तू रागवली नाहीस ना आमच्यावरती?
नाही हो आजी, रागवू कशाला.
धनश्री, तू सांगितल्याप्रमाणे मी सगळ्या पालेभाज्या खाईन.
अरे बा आत्या, व्हेरी गुड. चला येते मी, बाय.
बाय.
अनन्या काळजी घे तू पण. काका नमस्कार. काकू, आजी.
अगं असू दे ग.
आत्या येते. अन्वी बाय. बाबा बाय.
बाय.
ओमी मामा बाय.
होय होय, Bye bye.
bye
Ananya ही आमची अनन्या.
आई, बाबा, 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 आई, आई उठ ना. बाबा उठा लवकर. उठ, उठ.
काय झालं?
उठा.
अगं
काय झालं?
खूप मोठा प्रॉब्लेम झालाय. तुम्ही जाऊन आत्तू आणि आजीला उठवा, मी ओमीला उठवते. बाहेर या पटकन सगळ्यांनी.
आलं काय? अगं पण झालं?
अनन्या, अनन्या, अगं ए अन्वी, अगं काय झालंय?
अनन्या, अगं अगं
मला पण नाही माहित, मला पण तिने असंच उठवलंय. फक्त एवढंच आहे की काहीतरी प्रॉब्लेम झालाय.
अहो ती म्हणते ना काहीतरी प्रॉब्लेम झालाय. तुम्ही एक काम करा, तुम्ही प्राजक्ताला उठवा, मी आईंना उठवते. चला चला लवकर चला.
तू हे मला उठव, चल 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 चल.
हा ओमी, ए ओमी उठ लवकर. ओमी, अरे ओमी, अरे अरे मी काय बोलतेय?
काय झालं?
अरे बाहेर खूप मोठा प्रॉब्लेम झालाय, जाऊन तू उठ आधी, जा बाहेर, उठ जा लवकर.
काय झालं?
आजी, आजी, आजी,
आई, आई,
आजी, आजी, आजी,
आई, आई,
आई,
आजी, आजी, थांबा
काय झालंय? आई, उठ. आई, अगं बघ ना. अगं
थांबा. आजी तू पण ना, काय हे, उठ बरं. अगं
अहो.
सावकाश.
अगं अशा जीव घेशील ना कोणाचा तरी.
काय ग आजी
हम्म, मीच तुम्हाला सगळ्यांना इथे बोलवलं.
हं?
आता काय प्रॉब्लेम आहे ना ते अनन्या सांगेल. बोल अनन्या.
अगं अनन्या, काय झालंय?
झालाय? खूप मोठा प्रॉब्लेम झालाय.
तेच विचारतोय, नेमकं काय झालंय?
धनश्रीच्या आठवड्याभराच्या मेहनतीवर पाणी फिरलंय. काय
म्हणजे?
म्हणजे किती वाजलेत आता? साडेपाच वाजलेत आणि तुम्ही सगळे अजूनही झोपले होते. आजी एकटी उठून व्यायाम करतेय.
काय तुमच्या सगळ्यांच्या व्यायामाचं काय झालंय? आ काय?
अगं आई, पण ती धनश्री आली नाहीये ना, मग आपल्या सगळ्यांची प्रॅक्टिस कोण घेणार?
हो.
आत्तू, धनश्री नाही म्हणून काय झालं? मी आहे ना,
अ- अगं
मी घेईन सगळ्यांचा व्यायाम. चला चला चला, पटकन पटकन एक एक हाताचं अंतर ठेवून उभं. बाबा सांगा ना. चल मामा इकडे उभं राहा. बाबा ओमी, हा हा व्यवस्थित उभे राहा सगळे.
हा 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 हो हो.
चला आता आपले हात खांद्यावर ठेवा. मामा स्वतःच्या खांद्यावर आहे. आठवडाभर करत होतास ना व्यायाम? चला आता तीन वेळा क्लॉकवाईज आणि तीन वेळा अँटी क्लॉकवाईज फिरवायचे. चला वन टू थ्री. आता anti clockwise one two three. चला आता हात लांब करा आणि पायात अंतर ठेवा आणि राईट लेफ्ट करायचंय. Okay, one two three four. Anvi NEET. Five six seven eight nine ten. चला आता कमरेवर हात आणि आता गोल गोल फिरवायचे हा कंबर. आई चला one two three four. Tiger Shroff व्हायचंय ना, फिरव नीट. Five six seven eight nine ten. चला आता हात समोर घ्या आणि गोल गोल फिरवा. One two three four five six seven eight nine ten. आता गोल फिरवा हात. One two three
Anvi,
हुशार चपळ खट्याळ आमची कन्या, हा घरातील गणिते सोडवित चुटकीने लावण्या. लय भारी सूरत न्यारी, घरी दारी हण शेजारी, नटखट ही चुटपुट ही स्मार्ट ही बहुगुणी आवडे सर्वांना. ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या.